सर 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 ए, लाईव्ह घ्या सर, घ्या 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 घ्या.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आज उजनीमध्ये आले होते, औसा तालुक्यातल्या, आणि एका शेतकऱ्यांनी त्यांना कर्जमाफी कधी करणार, हेक्टर किती मदत देणार असं विचारल्यानंतर पोलीस त्यांना हे घेऊन जात आहेत. हेक्टरी पन्नास हजाराची मागणी शेतकऱ्यांनी केलेली आहे. मात्र मात्र इथले पोलीस अधिकारी त्यांना इथून घेऊन जाताना दिसून येत आहेत. थांबा, त्यांना बोलू द्या, काय म्हणणं काय म्हणणं
हात लावू शकत नाही तुम्ही, तुम्ही हात लावू शकत नाही मला.
दारू पण नाही ना, असं नाही, दारू पिऊ नको, दारू पिऊन काय
काय सांग हां मी प्रश्न
आता ते दारू पिलेत की नाही ते कसं कळणार आता ते
करतो, मेडिकल करून आम्ही.
मी प्रश्न नाही ना करा नका करा मेडिकल.
मेडिकल तुम्ही करा ना नंतर. आता आता बोलू द्या, ते माध्यमाशी बोलतायत.
हा बोलू द्या त्याला, काय त्याला बोलू द्या साहेब.
मी मुख्यमंत्री अशी प्रश्न मांडू शकतो.
मला सांगा मला सांगा तुम्ही मुख्यमंत्री संवाद साधत असताना नेमकी काय मागणी केलेली आहे आणि काय
शेतकऱ्याचा आमचा आत्मा जळाला आलेला आहे.
मी सर मी सर फक्त एवढंच विचारलं की हेक्टरी मुख्यमंत्री साहेब आम्हाला किती मदत जाहीर करू शकतात?
म्हणणं आहे?
आमचं कमीत कमी लाखो रुपयाचं नुकसान झालंय. हे म्हणतात सर सगळं आम्ही करू करू म्हणजे किती करू? कारण फक्त पत्रकारासमोर हे फक्त आम्हाला आश्वासन देतात, आठ हजार म्हणतात, दहा हजार म्हणतात, आमचं लाखोचं झालंय.
त्यांनी आठ हजार म्हणजे हेक्टरी
ह्यांनी किती देणार आहेत आम्हाला नुकसान ते जाहीर करावं ना.
आमचा आत्मा जळालेला आहे की.
जेव्हा मी हा प्रश्न विचारला आज मुख्यमंत्री साहेबाला की सर तुम्ही किती देणार आहेत जाहीर करा, तर म्हणतात हे राजकारण आहे. मी राजकारण नाही आहे, मी सर्वसामान्य शेतकरी आहे, मी शेतकरी आहे.
कशाचं आम्हाला इथं राजकारण करा शेतकऱ्याचं
किती एकर शेती आहे तुमची, कुठं आहे?
माझी सर दहा एकर जमीन आहे नदीच्या पलीकड, पण पाहणी होती रस्त्यानी, पाहणी फक्त रोडनी होती.
इथंच आहे बघ.
कुठलाही मंत्री किंवा कुठला आमदार खासदार जमिनीपाशी जात नाही, रोड रोडनी पाहणी होते.
कोणच येत नाही शेतकऱ्याचं, सरकार बघत नाही, कोण करत नाही.
मला ह्याने अटक करू द्या आत्ता.
तुम्ही दारू पिऊन आलात असं म्हणणं आहे पोलिसांचं.
हे तुम्हाला मी असं म्हणणं आहे.
त्यांचं म्हणणं आहे तर करा म्हणा मेडिकल.
मी म्हणतो ना मेडिकल करा आणि मला अटक करा म्हणे, मी मला अटक करा आणि काय ते यांची शिक्षा असेल तर मी घेईन. पण आम्ही शेतकरी म्हणून तुम्हाला काय प्रश्न विचारला आमचं चुकीचं आहे का?
काय
जनतेने तुम्हाला निवडून दिलेलं आहे, मग हे आमची चूक आहे का? मला आज यांच्या प्रशासन यांचं म्हणून हे आहे का?
ज्याचं जळतंय त्याला कळतंय.
आमची माझी शेतातली बनीम वाहून गेली, माझी जनावरं गेले, कोण देणार आहे का भरून? आणि असं नाही माझं एकट्याचं नाही, जेवढे नदीकाठचे शेतकरी आहेत, हे माझं बघा चौकातलं, हे सकाळी आज
हजारो शेतकरी झाले
पण मुख्य मुख्यमंत्र्यांनी मदत करू असं सांगितलं ना,
धुवून घेतले. मदत करून म्हणतात, पण किती करणार जाहीर करत नाहीत ना.
तेव्हा म्हणले की निवडून येताना कर्ज माफ करू तीन तीन लाख.
का नाही किती करणार आहेत? फक्त हे आश्वासनं असतात, कुणीही मदत देत नाही. देतात तुटपुंजी पाच हजार दोन हजार, मदत किती देणार आहेत?
पाना पुसाची मदत आहे सगळी तोंडाला.
आमची लाखोची नुकसान आहे, हजार दोन हजार रुपये तुम्ही देणार आणि इथे येऊन फक्त पत्रकार परिषद समोर देणार. आणि मी आवाज फक्त विचारलं सर किती जाहीर करा, तर ते म्हणलं की हे राजकारण आहे. मी राजकारण नाही आहे, मी सर्व शेतकरी आहे.
काय म्हणतात पोलीस, काय म्हणतात तुम्हाला?
पोलीस म्हणतात दादा चला मेडिकल कर, तुम्ही जातो यांच्यासोबत मेडिकल करू द्या.
तुम्ही ड्रिंक केली का?
केली आहे थोडी सकाळी, आता नाहीये आता. पण मी आता पण मी जे बोलतोय ते काय चुकीचं बोलतोय का? पण मी चुकीचं बोलतोय का?
कशा दिल्या कुणाला?